चल चल चल, पट्टशी शॉट, पट्टशी शॉट, पट्टशी शॉट. आले आले बघ, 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 आले बघ. हाण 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 हाण. थांब थांब, दिसतंय बघ तू, थांब थांब. दिसतंय बघ, दिसतंय बघ, आले बघ, आले बघ. थांब थांब, हेल्मेट हेल्मेट हेल्मेट. थांब थांब, आले. हाण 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 हाण. Helmet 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 helmet. आले बघ, आले. थांब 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 थांब, दिसतंय बघ तू, थांब थांब. दिसतंय का, दिसतंय का? आले. थांब थांब थांब, झाडावर चढतो, थांब, झाडावर चढतो. कुणाला तरी घ्या, दाखवतो की भिलच पाहिजे माणूस. येऊ दे, येऊ दे, थांब, येऊ दे, वाटच बघतो, थांब. माऊली तू माऊली जगाची माऊलीच मूर्ती. बेले लागा, बेले लागा, बेले लागा.
हॅलो, मी तुला सांगायसाठी फोन आणलाय. मी तुला फोन करत नाही, तू पण मला कर नको. मी ज्या वेळेस भरती होईल ना त्यावेळेस मी तुला स्वतःहून फोन करेन. तुझ्या पण आयुष्याचं बरबाद होणे, तुझ्या आईबापाचं नाव बरबाद होणे, म्हणून तू काय मला फोन कर नको, मी पण तुला करत नाही. चालते, ओके, बाय.
ते आले आता, तुझं कामच करतो आता. ए थांब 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 थांब.
ते तालुक्याला जायचं आहे काल जरा तंटा झाला.
आप्पा आप्पा
हो सरपंच, अहो सरपंच उठा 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 सरपंच उठा.
आप्पा,
का सरपंच? अहो, बसा इथं, बसा.
अहो भूत मागं लागले आप्पा.
काय झालं सरपंच? काय तर कसं? अहो सरपंच, तुम्ही गावचं सरपंच ना असं देता काय?
अहो
काय झालं सरपंच?
अहो मेलो होतो आप्पा, मी मेलो होतो आप्पा, वाचवा मला, वाचवा आप्पा.
का हो सरपंच? अहो बसा बसा बसा. अहो शांत व्हा, शांत हो, शांत व्हा, शांत व्हा. अगोदर मला व्यवस्थित सांगा काय झालं, काय झालं?
अहो येड होतं, मागं लागलं होतं, कुठलं जीव गेलता माझा राव आप्पा.
हम्म. तुम्ही एवढं भेलं कसं काय?
आपा आपा आपा
अहो
अरे काय झालं तुला?
आपा, रनिंगला गेलो तुम्ही, येडं माग लागले माझ्या.
काय झालं? बर बर,
काय खरं होतं माझं
कोण होतं येडं काय?
अहो येड लज कोण तर
काय माहित आहे, माग लागलं.
तुम्ही बघितलं नाही का त्या?
नाही आप्पा, लय चित्र तोंड होतं
आम्ही पळून गेलो, मला काय माहित नाही,
तुला पण ताणलं का
त्याचं.
मला पण चाललेलं आहे.
हा इचित्र तोंड त्याचं रंगलेलं तोंड होतं आप्पा.
सरपंच?
बोला
बघायचं असतं सरपंच तुम्ही कोण आहे काय. हा
काय राव, जीव गेला असता आप्पा.
सरपंच, पण तुम्ही सगळ्या गावाला सांभाळता आणि तुम्ही भेला कस काय हे मी विचार करतोय. हा
अहो मागं लागलं होतं, जीव गेला होता आप्पा.
काय करत नव्हतं,
कोण आहे ती काय माहिती,
बसतो, ये ये इथं बस.
हाय मी तुझं
तोंड बिंड चित्र होतं त्याचं, रंगलेलं तोंड
अरे अरे वर बस, नका
नको नको, खाली आहे,
होतं.
नका, अरे वर बस, चल चल, अरे वर बस, वर बस, बस.
नको नको, हाय इथं.
काय करू, आपल्या गावातलंच कोणतर असेल ते. तुम्ही एवढं घाबरून जाऊ नका, आपण ह्याच्यावर काय तर पर्याय काढू. हम्म हुडकू ती कोण आहे का आहे बघू.
बघायला लागतंय बरं का आप्पा. राव मी सरपंच माणूस असून माझा जीव गेला होता, गावाच काय होईल आप्पा.
हा होय, आता बरोबर आहे की. चालतंय, आपण ह्याच्यावर हुडकू. आता जाऊ आपण लगेच गावात, बघू कोण आहे का आहे आणि काय तर पर्याय काढू त्याच्यावर. तुम्ही एवढं घाबरून जाऊ नका सरपंच.
नाही नाही पण आप्पा बघायला लागतंय बरं का
हम्म बघूया बघूया, लगेच बघू.
काय खरं नव्हतं माझं तर.
राव. एवढं गावाची बघणार माणूस माझा जीव गेला होता, लोकांच काय होईल आप्पा.
बरोबर आहे, नका टेन्शन घेऊ, राहू द्या, काय अडचण.
नाही नाही बघूया.
आपा, ते तुमच्या एक गोष्ट कानावर आली हो.
हा बोल की राव. नाही रे.
अहो ते आपल्या गावातलं सोन्या पबजी खेळून येड झाले अहो.
अरे अरे अरे, कसं काय रे?
अहो काय ते दिवस रात्र पबजी खेळतो, त्यामुळे काय येड झाले ते.
मग बरोबर आहे सरपंच, त्याच पोरानं तुम्हाला भीती दाखवलीस, तुला पण त्याच पोरानं भ्या दावलेला आहे.
हो ते आपल्या गावातला आहे
बरोबर आहे, आपल्याच गावातला पोरगा आहे मग
मग आप्पा ह्याच्यावर काय तर तोडगा काढला पाहिजे बघा आपण.
कडला. अरे पण पबजी तर बॅन झाले ना.
कोरियन ही गेम माहिती आहे की ते.
बर लगा, मग आता ही जवान पोरं जर बाद व्हायला लागली ह्या वयात तर आपल्या देशाचं भवितव्य धोक्यात आहे पुढचं. हा
नाही पण हे आप्पा गावकऱ्यांना संपूर्ण त्यांनी हे केले म्हणल्यावर गावकऱ्यांचं काय तर आपण केलं पाहिजे गावातल्या लोकांसाठी.
नाही नाही,
आणि त्याला काहीतरी इलाज केला पाहिजे.
आता आपण दोघं ह्याच्यावर मिळून काय तर पर्याय काढूया. हम्म.
हो बरोबर आहे.
आपा काय उपयोग तोडगा काढून काय उपयोग होत नाही हो.
हा का रे?
अहो काय दवाखान्यात त्याला दोन दिवसापूर्वी ऍडमिट केलं होतं.
बर.
डॉक्टर म्हणले की त्यावर काय उपचार होत नाही, त्याचं डोकं एकदम अं, पूर्ण हे झालेलं डोकं आहे.
अरे अरे अरे, चांगल्या पोराचा एका चांगला माणूस होता, चांगला कार्यकर्ता होता आपल्याला का आपल्यासाठी काम करणारा माणूस होता.
चांगला माणूस.
होय आप्पा, त्या पबजीनं असं शिकणाऱ्या पोरांचं लय वाटोळ व्हायला लागले.
हम्म? आता काय सरकार पण काय करत नाही त्या पबजीवर निर्णय घेणार.
काय आता
चायना ऍप बंद केला, पण हे काय सांगतोय की दुसऱ्या कोरियन वगैरे ऍप आहेत.
कोरियन हो काय लय लेक म्हणजे मुलांचं भरपूर वाटोळ व्हायला लागलंय.
हा,
मुलांचं भवितव्य कसं होणार ह्याच्यावर?
भवितव्य धोक्यात आहे ह्या मोबाईलमुळं, ह्या इंटरनेट युगामुळं भवितव्य सगळ्या मुलांचं धोक्यात यायला लागलं.
हा हो नाही, पण मुलांना पण कळलं पाहिजे आपलं भवितव्य काय. काय तर ते मोबाईल मध्ये बघून येड म्हणजे असं येड लागतात ना.
बरोबर आहे,
हा
बरोबर आहे.
काय तर करू आपण ते म्हणजे काय तर उपचार करून गाव
काय तर नाही नाही हा बरोबर आहे.
टोटल गावाला भेद दाखवलेला आहे त्यानं. काय तर गावकऱ्याला पण हे करू आपण.
त्याच जाऊया त्या घरला आपण आता.
आपा अहो ते काय घरी गावत नाही हो.
हा मग
ते असं कुठं पण भटकतंय, आज इथं उद्या इथं, ते असं काय सापडत नाही आपल्याला कुठं.
अरे अरे अरे, लय बेकार झाला का त्या पोराचं आयुष्याचं वाटोळ झालं त्या मुलाचं.
होय आपण मला काय म्हणायचं आहे,
बोलायचं
त्याला एवढं उपचार करून पण ते व्यवस्थित झालं नाही.
बर,
मग त्याच्या एकट्याच जर हे घेऊन बाकीच्या लेकरांना तर तसं काय करू नये, असं काय तर केलं पाहिजे आपण, म्हणजे सांगितलं पाहिजे गावात म्हणजे.
बरोबर आहे. नाही, आपण जनजागृती करू ह्याच्या ह्या विषयावर,
हा जनजागृती करू म्हणजे लोक. हा
फिरून सांगू लोकांना.
आप्पा
बोलायचं.
आल्यावर बरोबर आता आपल्याला तालुक्याला तंटा मिटवायला जायचं आहे.
बर बर, कालचे कालची केस काय?
हे नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची.
काय मॉडेल आहे राव, कुठल्या गावाचा मॉडेल आला असेल बर. सावकाराच्या कानावर बातमी घालायला लागते. आय शपथ, हे सावकाराकडनं माझं पण काम काय तर करायला लागतंय.
होय सावकार, किती दिवस झाला आपल्याला शिकार घालून असं वाटतंय तुम्हाला?
काय मनातलं बोलणार माझ्या, सगळं मन मोकळं करून असं गावाय पाहिजे रे. महिन्या एका वर्षाचा वाचपा काढतो.
सावकार, गुड न्यूज आहे.
हा? काय काय बोलतोय?
पाखरू आले गावात, आले नवीन आले पाखरू, इथं या रोडने यायला आले.
हा काय बोलतोय?
एक नंबर पाखरू आहे राव, एक नंबर पाखरू आहे, डोळ्याने बघितले.
हा लगा लगा काय म्हणताय?
काय तिचं वट आहे तर सावकार, सावकार, काय तिचं वट आहे तर, काय तिचे केस आहेत, काय तिचं चालणार, एक नंबर आहे सावकार, एक नंबर, एक नंबर.
तुमचं राहू दे राज, माझं बघू दे रे यार काय हा काय बोलतोय? ए चल
चला सावकार,
काय बोलतोय ना मला जाऊ दे, थांबा तुम्ही.
एक नंबर आले.
हा, आले मी आता गावामध्ये. हम्म, येईल पाच मिनिटामध्ये घरी पण आपण. हो, ओके.
काय माल आहे हसतंय ना. हा काय बोलतोय?
सावकार पाखरू
हसणं हसणं म्हणल्यावर आई फसणार शंभर टक्के लागा.
सावकार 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 कुठे
हा चांगलं रे बाबा आता रे. तुम्ही थांबा इथं, माझं बघ थांबा जरा, माझं बघू द्या, माझं बघू द्या.
सरकार
तुम्ही थांबा इथं, तुम्ही दोघं थांबा म्हणलं कळतंय.
या ये काम करून येऊ सावकार.
थांबा तुम्ही.
गुड न्यूज आणा पण सावकार.
ओ मॅडम थांबा थांबा थांबा. तुम्ही कुठल्या गावचं?
जास्त लांबची नाही, जवळचीच आहे पुण्याची.
हो का? इथं कोण आहेत आलाय?
विशाल दादाच्या इथं आले होते.
आपला विशाल दादा.
हो.
हा हा हा. कधी दिसला ना तुम्ही ह्या गावाला?
नवीनच आहे या गावात.
पहिल्यांदाच आलाय का?
हो, नवीनच आहे.
होय का?
हो.
सावकारानं केलं तर असेल का रे?
सावकार आजपर्यंत फेल गेले का भाऊ? कधी कधी तर गेले फेल.
सावकार आला आला आला, सावकार आला.
काय बोलतोय सावकार आलाय? चला मग सावकार काय म्हणते बघ. सावकार सावकार काम केलं असं वाटतंय मला. आपला सावकार तसा आहे. सावकार काय बोलतोय सावकार, एक नंबर भाऊ.
स्माईल मध्ये बघितले.
काय म्हणले तुम्हाला?
काय बोलत नाही, पण हसणं स्माईल केली व्यवस्थित दिसते.
कुठं कुठं आलती, कुणा आलती सावकार?
विशाल दादा चालते ना.
ते विषय आपलं काय एक नंबर.
हा होय, आपला निरोप तेवढा द्यावा लागतो तू.
मग आज झालंच भाऊ काम, विषय संपला भाऊ.
सावकार मी देतो लगेच.
हा दे
सावकार आपलं विषय आहे ना, एक नंबर. आम्ही दोघं दिसतो भावा.
देते.
सावकार
मॅडम थांबा थांबा, मॅडम थांबा थांबा थांबा.
मॅडम आता तुम्हाला रस्त्यात सावकार भेटलं होतं ना आमचं, सावकारा सावकारांनी भेटायला बोलवलंय तुम्हाला.
हो. कशाबद्दल?
काय मला पण काय माहित नाही, पण तुम्हाला मग तुमची भेट झाली वाटतं, बोललो होतं वाटतं तुम्हाला, आणि त्यासाठी तुम्हाला सावकारांनी भेटायला बोलवलंय.
हो हो
मला
सावकाराच्याच मळ्यात आहे इथं बा आंब्याची बाग आहे सावकाराची, तिथं भेटायला बोलवलंय तुम्हाला.
हो भेटू ना.
ठीक आहे, चला मग सावकाराच्या आंब्या बागेत जाऊया, मग आम्ही दाखवतो तुम्हाला रस्ता आंबे बागायचा.
कुठे आहे बाग?
हो, इथंच आहे, जवळच आहे.
चला की आमच्यासोबत चला, चला जाऊया आम्ही तुम्हाला.
हो चला ना.
चला मग.
चला.
आईला आता वाघ काय करते तर काय नाही, मला काळजी लागली. काय येते का नाही ते, काय सांगते काय निरोप देते काय कळत नाही मला. आईला आली की काय घेऊन आले की वाघ माझा.
ही सगळं सावकाराच आहे. ही सगळं दिसतंय तेवढं सावकाराच आहे बा.
हे आमचं सावकार,
त्या आंब्याची बाग ही सावकाराची.
जिथं पण नजर जाते ना तिथं पण आपल्या सावकारी बाग आहे.
सावकार. हं.
हो
सावकार.
हे सावकार आहेत आमचं, तुम्हाला भेटले होते रस्त्यामध्ये.
हो भेटले होते ना.
ए तुम्ही थांबा रे इथं, चला आपण फिरून येऊ बाग आंब्याची.
हो चला ना.
चालतं या मग सावकार.
बॅग ठेवा इथं, चला
बॅग ठेवा आम्ही.
काय इथं काय थांबतो सावकार,
तुम्ही थांबा इथं.
काय थांबतो घेत आम्ही.
काय टेन्शन घेऊ नका. काय बॅग भारी रे विश्वजित,
अरे तू बॅग काय बघतोय, बॅग वाली बघ की.
खरं लागा लय भारी रे सावकार.
सावकाराचा आपल्या चानसच लागलाय बघ.
सावकारचा खुश सावकार एकदम भारी खुश होतोय बघ आता.
बॅग मध्ये काय असेल रे?
नका हात लावा नका बाबा, काय तर असेल महाग वस्तू वगैरे असतील, काय असेल
कांगवा आहे बॅग मध्ये.
पावडर कागवाय.
म्हणजे तुमची हो, सगळी तुमचीच का बाग आहे?
ही सगळी आपलीच बाग आहे.
तुमचीच का?
हम्म आमचीच.
हो मस्त आहे, छान आहे हा.
हम्म छान आहे बाग, बागेच काय अडचण नाही.
हो मस्त.
हम्म गावात आपला लय रुबाब आहे, गावात आपल्याला सगळे भेटीत.
हो का?
हम्म आणि आपण गावात कोणाला भेट नाही, समजा आपल्याला मोठी मोठी लोक रामराम ठोकतात, त्यामुळे काय आपल्याला अडचण टेन्शन नाही एवढं काय.
हो. तुमचं लय रुबाब आहे मग गावात.
हम्म लय रुबाब. <clears throat> तर
हम्म.
I've never been so wide awake. No, nobody but me can keep me safe. And I'm on my way. The black moon is on the rise. A fire.
अहो सावकार का पळायला लागले? अहो का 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 सावकार काय झालंय पळाय?
थांबा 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 थांबा,
सावकार काय झालं?
काय झालंय पळाय?
हा
काय सांगायचं तुम्हाला,
काय झालंय सांगताल तर का?
मी तरी ध्यान होतं मला.
तुम्ही बेहला? हा सावकार तुम्ही बेहला? हा
काय ते
अफरा सावकार बी आलं.
अहो सरपंच,
तुम्हाला काय आपलं सरपंच हसू येतंय.
अहो सरपंच, त्या सोन्याला सावकार.
राव त्या सोन्यालाच भेला असेल आप्पा.
काय बोलताय राव आपा सरपंच?
अहो ते त्याच्या डोसक्यावर जरा परिणाम झालेला पोरगा हाय पबजी खेळून, आणि तुम्ही त्याला भेला होय सावकार?
काय तुम्हाला सांगायचं?
हा, अहो त्याला दवाखान्यात पण नेऊन आणलं होतं, त्याच्यावर काही इलाज होत नाही, आणि तुम्ही त्या पोराला भेला.
मग काय राव,
बरी
बरं असू
शनी कोण आहे ते म्हणायचं?
बर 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 असू दे.
आपा
हा बोला की पोरा.
गावला का सावकार?
म्हणजे सावकारानं काय केलं?
बाय आणली बाय गावात.
काय बोलताय ते मेहुणे आहे त्या म्हणतायत त्यांच्या.
तुम्हाला माहित नाही का आपा, गरीब सावकारी बायचा ही उपयोग करून घेतो पूर्ण.
सावकार तुमच्याकडनं असल्या अपेक्षा
म्हणजे सावकार
नाही राव, मी हुनी बाय माझ्या ही
नव्हती.
आपा.
सरपंच, आता आपल्याला काय सांगितलंय सावकारांनी?
माझ्या मी हुनी बाय ती.
सावकार राव तुम्ही लबाड बोलताय.
मला कसं बोलतो, मी हुनी बाय माझ्या.
हा
आता हे पोरं वेगळंच बोलायला लागले सावकार कसं?
आपा ही त्या विशाल दादा पाहुणे आली या.
हा होय बाई, तुम्ही कुठलं हो?
गावाची आबरू घालवता का तुम्ही?
कसं कसं का
हा
कसं कसं माझी
तेवढं चालायचं.
थांबा थांबा,
चालायचं माझी
सावकर आहे, सावकर आहे तेवढं.
सावकार असं चालणार नाही.
सावकार आहे, गावाची इज्जत घालवायला
मग सावकार
असं असू द्या असू द्या असू द्या.
लागला तुम्ही. आपा गावाच्या आजपर्यंत काय ठेवली का यांनी?
सावकार अशी अपेक्षा तुमच्याकडनं आता इथून पुढे तर धरले नव्हते आम्ही हो.
आप्पा नीट सांगा.
ए तुला काय कळतंय का?
थांबा थांबा
हा
आप्पा आप्पा नीट
पोरांनो, शांत बसा
पोलीस स्टेशनला कंप्लेंट
सांगा.
शांत बसा.
करू.
ए अजिबात हात लावायला नाही.
अरे अरे थांबा,
आपा गावाच्या आबरू काढली आहे ना.
ए गावाच्या
अरे थांबा पोरांनो थांबा.
काय ठेवलेच नाही तर
सरपंच आप्पा नीट सांगा. जागच्या जागेला मिठाई पाहिजे.
बर पोरांनो
सावकर आहे तुम्ही गावचा, नीट सांगा.
सावकार
आपण बघूया खरा काय प्रकार आहे ते.
खरं काय त्याला
खरा काय प्रकार
अरे राहू द्या
त्याला माहित नाही काय?
ए तसं नाही,
पोरांनो, नग नग
काय प्रकार आहे ते?
मागं थांब तू, तू इकडे थांब, तू इकडे थांब.
नग पोरांनो, वाढवायचं नाही आपल्याला काय आहे.
तिला पोलीस स्टेशनला का द्यायची आपा.
नको नको आपण.
ए आपा सरपंच जागच्या जागेला मिटलं पाहिजे इथं.
हो बरं ऐका सावकार, तुम्ही ऐका सावकार, तुम्ही चुकीच केलंय.
सरपंच सरपंच सांग.
हे असलं आपल्या गावात चालत नाही अजिबात.
चालत नाही पण आता
नाही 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 आपल्या गावाची आबरू तुम्ही विशीव टांगली आहे.
अहो तसं नाही सावकार.
ही शिव माझी काय राहिली त्यांनी?
ए अहो आपा आणि सरपंच,
अरे राहू द्या पोरांनो, शांत बस शांत बस.
नाही नाही सगळं चुकीच केलंय तुम्ही.
अहो अहो सरपंच, अहो ऐकाय माझं सरपंच.
का एकदम चुकीच केलंय तुम्ही सावकार. हे अजिबात आम्हाला पटलेलं नाही.
आपा
होत आहे हो होत आहे.
सावकार तुम्ही आता एवढ्यात खोटं बोलला आम्हाला.
अजिबात आम्हाला पटलेलं नाही
तुम्ही जरा विचार करा ना.
इकडे इकडे तुम्ही तुम्ही इकडे. तसं तसं कसं ऐका की
हो तुम्ही थोडा विचार करा की तुम्ही हा ह्या माणसाचं लग्न झाले, गावचा सावकार आहे, प्रॉपर्टी आहे, पण प्रॉपर्टीला इज्जत देता काय?
आपा आपा सांगाय काय तर आपा सरपंच सांगाय काय तुम्ही?
पोरांनो शांत बसा
हा
अहो आपण
शांत बसा तुम्ही.
हा सरपंच तुम्ही तर बोलाय काय, तुम्ही काय बसताय काय, तुम्ही बोलत नाही.
जे काय खरं आहे ते आपण काढू. ह्यांच्या सावकारांच्या घरी जावा.
सावकार. तुम्ही एकदम चुकीच केलेलं आहे.
हा चुकीच केली मान्य आहे हो, चुकीच केली मान्य, पण
अहो काय बोला त्यांच्या बाजूला?
या गोष्टी
आता हे आपलं मिटलं पाहिजे का नाही तर का
नाही नाही
नाही मिट मिटवायचंच इथं पण
वाढवून जमतंय का? हा काही पोलीस स्टेशन नाही पूर्ण नाही तिथं काय त्यांना कळते नाही.
सावकार असं कसं जमणार? जर बाहेरून तुम्ही एक बाय आणणार ना, असं मिटत असतं का?
हा अहो तसं नाही हो. आता
हा
आपल्या घरी कळलं म्हणजे आमच्या सावकरीला कळलं म्हणजे काय होईल?
मग आम्हाला तर कळू द्या ना मग.
आपा आपा सरपंच आता हे झालेलं, आता आता हे झालेलं.
सावकार नाही, तुमच्या तोंडाला काळ फसलंच पाहिजे एकदा. गावाच्या आबरू पाक तुम्ही इश्यू टांगली, अजिबात तुम्ही बोलू नका.
अहो सरपंच आहे काय आपा सांगा तुम्ही,
अहो सावकार सर
हा
आपा सांगा की.
सरपंच पण बराबर बोलतात, तुम्ही आता एवढ्यात खोटं बोलला आम्हाला.
अहो सरपंच बरोबर बोलते तू, ऐका की माझं.
हो आम्हाला गाव चालवायचं आहे.
हा
गावात असलं धंदा कशाला करता तुम्ही?
ऐक, अहो कशाला करतो, ऐका इथं.
हा
आपा सांगा ना तुम्ही, तुम्ही तर सांगा आपा राव.
ऐका बी काहीच काय नाही.
सरपंच सरपंच शांत बसा तुम्ही.
ऐका थोडं सांगाय त्यांना, घरी
तिथलं
आपा सावकारीन बायला हे कळलं पाहिजे.
आमच्या गेले म्हणजे अडचण आहे.
पा
आणि नाहीतर आम्ही
काय करायचं?
घरी का आमच्या कळून बघा, आम्हाला बाकीच काय माहित नाही.
सांगतो जाऊन, आम्ही जाऊन सांगतो.
सावकर म्हणजे मग परत माझ्या आबरूच खोबर झालं, बायकून परत घरात बघा काढलं काय केलं काय करणार आहे मी? माझी अडचण आहे ना, माझी सावकर गावात इज्जत आहे माझी
पण सावकार आहे का की तुम्हाला
हो का?
थोडी. हा
तुम्हाला हे आधी कळलं पाहिजे तो या आणायच्या आधी.
अहो कळलं पाहिजे होतं पण मिटवायचं
थांबा सावकार थांबा, तुम्हाला मिटवायचं आहे. दोन मिनिट चालेल चालेल. इथं तुमचं काय रिलेशन आहे?
रिलेशन काय असंच आपलं.
असंच आहे.
हम्म
त्या कुठल्या आहेत खरं?
गाव कुठलं ते तुझं पोरी?
तुमचं गाव कुठलं?
गाव पुण्याचं.
पुण्याच्या आहेत.
तुम्ही का बसा,
तुम्ही ग बसा, यांना सांगू द्या.
त्यांना विचारतो आम्ही.
तुम्ही का बसा. गाव काय आहे तुमचं?
हे गाव कुठलं तुझं?
पुण्याचं.
पुण्याचं आहे. तिथं कोणाच्या चालता?
अं, विशाल इथं.
आप्पा सांगा विशालला,
खरं बोला.
खरं.
सावकार तुम्ही थांबा एक मिनिट तुम्ही.
तुम्ही ग बसा. तुम्ही जी शहरात करता ना ती गावाकडे येऊन नसतं चालत. गावात जी मान सन्मान आहे ना ती शहरातल्या माणसांना अजिबात माहित नाही.
आप्पा सांगा काय करावं
सावकार तुमचं चुकलंय, तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल सगळं.
आणि तुझं जर कंप्लीट केली तर काय तुझं, तुम्ही शहरातली माणसं मैतीला सुद्धा एकामेकाय जात नाही, पण आम्हाला रोज रोज एकमेकाचे चेहरे बघावे लागतात. हे असं करून नाही ना चालणार नाही असं.
बरोबर आहे.
सरपंच.
आपा, त्या सावकारानं गावाच्या आबरू वेशीवर टाकली.
बोला.
सावकारावर कायद्यानं गुन्हा केला पाहिजे आपण.
आप्पा काय ते सांगाय तुम्ही सरपंचाचं कसं.
नाही आता गुन्हा तर केलाय तुम्ही सावकार, पण आपल्या आपल्या गावातला विषय आहे.
हम्म हम्म आप्पा तुम्ही तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे, काय थोडं माझं आप्पा सांगा तुम्ही सरपंच सांगा काय तरी.
सरपंच पोरानो तुम्ही ऐकून घ्या माझं, हे आपल्या गावातला विषय आहे, आपण इथल्या इथे मी तू
हो नाही आपा, सावकार जर बाहेर पैसे दाखव हे करतोय लोकांना.
नाही एवढ्या बार सावकाराला
नाही चालणार नाही, असलं चालणार नाही.
आप्पा ऐकाय आप्पा,
सावकार एकदम एकदम नालायक माणूस आहे सावकार.
आपल्या गावाची इज्जत शहरात गेली नाही पाहिजे. इथला विषय आपण इथंच मिटवून टाकू.
नाही नाही आपा, त्यांना पोलीस स्टेशन मध्ये घालवायचं.
आप्पा तुम्ही तंटामुक्तीचा तुम्हीच सांगू शकता. आता हे जर आपण हाय लेवल गेलं तर मग तुमचं काय
नाही पोरानो, एवढ्या बार सावकाराला आपण माफ करूया. सरपंच एवढ्या बार आपण
नाही ना, गावातल्या गावात त्यांना काही शिक्षा करू आपण.
हा करूया गावात.
हो गावातल्या गावात शिक्षा करू, गावातल्या गावात शिक्षा करू, पण बाहेर पोलीस स्टेशन वगैरे काय नको.
गावात शिक्षा यांना झाली पाहिजे. तेव्हा आपा तीन महिने घराच्या बाहेर निघायचं
सावकार पटतंय तुम्हाला?
इकडे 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 आप्पा हे आता झालेलं झालं, गेलं गेलं, मला चुकलंय, जाऊ दे, मला एवढ्या माफ करा.
बोला सावकार.
नाही नाही नाही
मला
काय करायचं पोरा?
आपा,
सावकार
अहो सावकार चुकलं कितीदा
आता ऐकाय माझं,
तुम्ही किती चूक केला
म्हणताय तुम्ही?
ऐकाय
आतापर्यंत सांगा बरं.
हा, अजिबात
माझं सरपंच थोडा ऐकाय.
नाही नाही नाही,
चालणार नाही,
आता जरी ही जरी असं झालं
यांना तीन महिन्याचं सजा करता का पोलीस स्टेशनला घालवता?
सावकार तुम्हाला पटतंय का हे?
अजिबात चालणार नाही.
तीन महिने राहिलं, ऐकाय तीन महिने राहिलं, यातून एक महिना दोन महिने तर मी घरातून बाहेर येणार नाही तुमच्या.
बघा बरं का सावकार, आणि तुम्ही इथून पुढं असं वागणार नाही असं सांगा सगळ्यांना आम्हाला.
होय,
हा सांगा आम्हाला.
तिथून पुढे मी असं वागणार नाही, पैशाच्या घमंडीवर गैरफायदा करणार नाही आणि पैशाचा ऊत ही माझा आणणार नाही किंवा पैशावर काय असं करणार नाही.
हा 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 बर.
जी काय आहे जी काय आहे ती व्यवस्थित प्रामाणिकपणानं करणार.
सगळ्यांची माफी मागायला लागेल तुम्हाला.
जे काय असेल सावकरी करणार पण प्रामाणिकपणानं करणार.
सावकार काय होतंय तुमच्यासारख्या ह्या माणसांमुळं खेड्यापाड्यातल्या इतर सावकारांची इज्जत बदनामी कमी बदनामी व्हायला लागलेली आहे.
बदनामी होती.
तेच म्हणतोय आम्ही, गाव एवढ्या चांगल्या पद्धतीने चालवतोय आणि तुम्ही असलं नालायकपणा करताय गावात.
हा
नाही आता करत नाही इथून मोर, चुकलंय माझं.
हा
असू द्या पोरांनो, एवढ्या बार एवढ्या बार माफ करा साहेब.
ह्यांचं काय करायचं आपा, हिचं या बिचारीचं
त्यांना सोडून या त्यांच्या विशाल दादाच्या घरी.
ए पोरी तू पुढे या,
विशालला जाय म्हणजे अजून तिनं काय केलं तर कुठं ना
नाही काय नाही ओ
त्याला कोण जबाबदार आहे?
पुढे.
ओ आप्पा आता काय विषय मिटलाय म्हणून कशाला वाढवतोय, जाऊ दे आता काय झाले झाले आता.
तुम्ही आता काय
वाढवायचं काय नाही मुली, पाहुण्याच्या गावाला दोन दिवस आलती म्हणल्यावर दोन दिवस राहून तिथून व्यवस्थित जायचं ना तू.
अहो, आत- सात दिवस असतात झालं तेवढं काय.
असू द्या, त्यांच्या त्यांच्या पाहुण्या घरी राहू द्या त्यांना.
त्याने वर्षी राहू द्या हो.
अहो ऐका की बर आप्पा सरपंच चला निघतो खंडू जातो. चल
सरपंच त्याला की त्यांना घेऊन कुठे चाललाय तुम्ही?
अजून गेला कुठं?
सावकार तुम्हाला काय
सावकार राव
सोडतो ते नेऊन तिथं
सांगितलं?
नालायक माणूस आहे, नालायक माणूस काय सुधरत दिसत नाही मला.
सोडलं पाहिजे का नाही? मी काय म्हणतोय सोडतो नेऊन,
सावकार तुम्हाला आता काय सांगितलं तुम्ही त्यांना संग घेऊन आज सोडतो आम्ही त्यांना त्यांच्या घरी.
आपण सोडतो ना नेऊन तिथं. कसं सोडणार
एकदम नालायक सवय आहे
हा
आपलं परत ना ऐकाय माझं
सावकाराची.
सावकार ह्या पोरांना
सोड.
सावकारावर गुन्हा दाखल करूया.
सरपंचांना मी सांगितलंय.
आपा आपण जर तिथं- तुम्ही जर तुम्ही सोडलं त्यांच्या घरी कालवा घ्यायला कशाला
बर
नाही नाही नाही, आम्ही आमच्या आम्ही शांततेत सोडतो.
पाणी सोडून गपचूप आपल्या आपल्या पाहुण्या की.
आम्ही सांगत नाही, आम्ही त्यांच्या घरी त्यांच्या घरासमोर जाऊन त्यांना सोडून येतो. आता तुम्ही एवढं सांगून सुद्धा
आमचं
एक काम करा की
त्यांना
काम आम्हाला करू द्या.
थांबा सोड, ऐका माझं ऐका माझं माझं ऐका थोडं.
नाही नाही नाही,
बर
तुम्ही काय करा तिथं आमच्या बागेपाशी आमची बाग ते तुम्हाला माहितीच आहे, वरच्या दहा एकरामध्ये जावा आणि तिथं हे आहे, त्यातून त्यांना घेऊन त्यातून सोडून जावा तुम्ही, मी जातो तिथं बॅग आहे त्यांची, बाकीच काय तेव्हा जाऊन
बर हाय माहिती आहे. बर काय आहे त्यांचं तिथं? बर बर त्यांची
हो ते
सोडून जावा.
बॅग पण आणतो.
आमच्या आम्ही बघतो त्यांना कुठं सोडायचं, त्यांच्या घरी आमच्या आम्ही पोचवतो, तुमचं तुम्ही बघा.
हो थांबा तुम्ही, जावा सावकार तुम्ही.
चालतंय
हो निघायचं चला. हा
नेचपणा राव केला राव
नालायक माणूस आहे कुठला.
कळस नीचपणाचा कळस.
काय गावात काय राहिले का?
काय सावकारांनी
या साव या
अशी माणसं येते ती.
पाकच घालवलं.
सावकार सारख्या माणसांनी इतर गावांची सुद्धा चांगल्या प्रतिष्ठित माणसांची सुद्धा किंमत कमी व्हायला लागली.
मग काय राव,
जाऊ द्या त्यांना सोडायचं बघा त्यांच्या घरी.
सावकार नालायक माणूस आहे.
जातील ती त्यांची ती.
हम्म
आप्पा
बोला.
ए पोरी नंतर तो असलं उद्योग करू नका अजिबात.
ह्या
हा
हो.
एवढ्या बार माफी तुम्हाला पण सावकारांबरोबर परत नाही.
हो अजिबात असलं नंतर उद्योग करणं, आपल्या आई बापाची मान उंचावर ठेवायची, असलं उद्योग अजिबात करायचे नाही तो.
हो.
मला काय वाटतं आप्पा, ह्या एपिसोडच्या माध्यमातून आपण जनतेला एवढंच सांगू, आम्ही उनाड वयचे कलाकार.
या उनाड वय भाग तीन या एपिसोडच्या माध्यमातून आम्ही सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला एकच सांगतो की हे जे सावकारासारखे लोक आहेत त्यांच्यावर डायरेक्टली विश्वास ठेवू नका आणि आपल्या मुलांवर योग्य असे संस्कार करा, ज्या ज्याच्यामुळे परत ह्यांच्यावर ही वेळ येणार नाही असे संस्कार करा.
आणि प्लीज आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.